तुझ्या रूपाच चांदण पडलंय न मला भिजू द्या. तुझ्या रूपाच चांदण पडलंय न मला भिजू द्या. हे माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. हळदीन माखली सुरी इथं घोड्यावरती चढलो मी. हळदीन माखली सुरी इथं घोड्यावरती चढलो मी. हातात काट्यानी बाशिंग मधाच्या पेवात पडलो मी. माझ्या मनाच्या मातीत तिथंच बियान रुजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. तिला पाहता धावू लागला, लाजू लागला वारा. तिला पाहता धावू लागला, लाजू लागला वारा. तिचा सरकता पदर सूर्याचा चढू लागला पारा. तिचा सरकता पदर सूर्याचा चढू लागला पारा. आता नेमकंच, आता नेमकंच सपान पडलंय न मला निजू द्या. हे माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.